हाय, नमस्कार मंडळी. तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं Aai Babancha Shiv या तुमच्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. आता शिव चाललाय त्याच्या मामाकडे आणि बाबा हळूच आम्हाला वाकून वाकून बघ. <laughs> तर चाललोय आम्ही खाली आणि आज एक recipe पण बनवणार आहे, ती पण मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर बघूया आपण काय recipe बनणार आहे आणि काय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे recipe. Rakshabandhan special recipe आहे. ह्याला लागले गाई खाली जायची. शिव <laughs> चला आपण जाऊया आणि व्हिडिओ स्टार्ट करूया. पिलू हाय कर, स्टार्ट बोल, स्टार्ट स्टार्ट. आपले बनणार आहेत besanache ladu. आईने कढई ठेवली आहे, मस्त गॅस पण चालू केलाय. आणि काय किती असेल पीठ हे आपलं?
अर्धा किलो.
अर्धा किलो बेसनचं पीठ आहे. मस्तपैकी आपण हे खमंग भाजून घेणार आहोत. एक साधारण वास येईपर्यंत चांगला भाजून घ्यायचा.
हम्म एक दहा मिनिटं असं.
हा, छानपैकी करपून नाही द्यायचं आहे, म्हणजे ते लाडवांना आपला स्मेल निघून जाणार तो करपल्याचा.
काय आलं? काय आलं? काय आलं? काय आलं मम्मा?
शिवची आज थोडी तब्येत ठीक नाहीये, त्याच्यामुळे तो पण जरा किरकिर करतोय.
शंभू आलाय, शंभू आलाय. हे बघ, हे बघ, हे बघ, हे घे, धर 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 धर.
शिवची तब्येत पण ठीक नाही म्हणून तो किरकिर पण करतोय जरा. काय तर त्याला फोन पाहिजे. बेसनचा स्मेल पण सुटलाय आता मस्त असा, आणि आईने मस्तपैकी असं भाजून पण घेतलंय. आता आपण गॅस पण बंद करणार आहोत आणि थोडंसं थोडंसं त्याचं टेम्परेचर कमी करून नंतर चाळून घ्यायचं पीठ आपल्याला मस्तपैकी. झालं. आपण आता मस्त हे चाळून घेणार आहोत. चाळल्याने त्याच्या गुठळ्या राहत नाही म्हणून आपण ते चाळून घेतोय. छान असं बारीक होत आहे.
Popular at Thanksgiving. Donkeys are the home animals used to carry load. Now, birds. Birds are known for their colorful feathers and beautiful songs. This is a frog. Ducks have long necks to reach leaves on tall trees.
मस्त घीमध्ये वळून घेणार आहोत. आणि आम्ही तर गोवर्धन घीच वापरतो, तुम्ही जे पण घी वापरता ते तुम्ही यूज करा.
Today we learned about many animals and their sounds. I hope you had fun with our cute facts. Try mimicking the sounds of your favorite animal.
याचा ह्या घीचा कलर खूप सुंदर आहे,
See you in the next video. Goodbye, and remember to
तुम्ही ट्राय पण करा, खायला पण खूप छान लागतं हे घी. तर कढईमध्ये, याच कढईमध्ये घेतलं तरी चालेल, म्हणजे जास्त भांडी पण होत नाही. तर याच्यामध्ये आपण एक छान असा स्मेल येईपर्यंत थोडासा गरम करणार तूप आणि याच्यामध्ये ॲड करणार. डीमार्टच्या शॉपिंगमध्ये तुम्ही बघितलाच असेल घी. आपण टाकून हे मस्त की ॲड करूया. तूप ठेवले आपण मस्त गरम करायला.
होती तुम्ही तापड
पीठ आपण ॲड केलं मस्त तुपामध्ये. काय आलं मम्मा? पिलू शंभू आला? आले मी, आले आली. तर हे मिश्रण आपण मस्त की एक ढवळून घेऊन सगळं एकजीव करायचं. सुरुवातीला हे पीठ आपल्याला एकदम सुकं सुकं वाटतं, पण अजिबात आपण घी ॲड नाही करणार आहे, कारण की थोड्या वेळानंतर याला चांगलं घी परत सुटतं. कढईमधून उतरले आपण हे मिश्रण आणि याच्यावर आता आई वेलची पूड टाकते. थोडं गरम गरम असेल त्याच वेलची पूड टाकली की याचा स्मेल पण छान येतो आणि स्वाद पण खूप सुंदर लागतो. बघा, थोडंसं हे थंड होऊन आपण त्याच्यामध्ये साखर ॲड करू. आता मस्त आपण मिक्स पण करून घेतले ह्याच्यामध्ये. आता ही पिठी साखर करून ठेवले आपण ऑलरेडी, ती ॲड करू.
हे टाकतात
तुम्ही किती गोड खाता त्याप्रमाणे तुम्ही ॲड करा याच्यामध्ये.
वळायला सुरुवात केलेत. त्याला चमक पण खूप छान आली आहे लाडवांना पण. आता लाडू वळून झाल्यानंतर याच्यावर काहीतरी आपण ड्रायफ्रूट्स लावणार आहोत. तुम्हाला जे आवडत असेल मनुके सुद्धा लावू शकता तुम्ही, खूप सुंदर दिसतात. मग दाखवते तुम्हाला रेडी झाले. मस्त असे लाडू रेडी झाले आहेत. बघा तुम्ही पण किती शाईन पण करतायत, खाऊशी वाटतात ना. <laughs> इकडे पण आहेत थोडे, तुम्ही पण ट्राय करा आणि आम्हालाही बोलवा खायला. तो रक्षाबंधनचा तर आपली मिठाई रेडी झालीच आहे. बघूया आपण संध्याकाळी रक्षाबंधनला काय धमाल येते ते अजून.